नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील पुसद या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या पुसद विधानसभा मतदारसंघात यवतमाळ जिल्ह्यातील पुसद हा तालुका आणि महागाव तालुक्यातील काळी या महसूल मंडळाचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या पुसद विधानसभा मतदारसंघास 81 क्रमांक दिलेला आहे. या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा ॲरोच्या माध्यमातून पुसद विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. या नकाशामध्ये अगदी दक्षिणेकडे हा पुसद विधानसभा मतदारसंघ येतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना प्रत्येक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना केलेली आहे. आणि मागील लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की यवतमाळ जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ आणि वाशिम जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ घेऊन असा हा 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट असणारा यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा नकाशा आहे. आता येणाऱ्या या 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे इंद्रनील नाईक हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना 89,143 मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे उमेदवार निलय नाईक यांना 79,442 मते मिळाली होती. अशा प्रकारे 9,701 मताच्या मताधिक्याने या पुसद विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत इंद्रनील नाईक हे विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून इंद्रनील नाईक यांचे वडील मनोहर नाईक हे विजयी झाले होते. आणि या पुसद विधानसभा मतदारसंघाने महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिले आहेत, वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक यांनी देखील याच पुसद विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. सुधाकर नाईक यांचे पुतणे इंद्रनील नाईक आहेत आणि निलय नाईक हे देखील सुधाकर नाईक यांचे पुतणे आहेत, परंतु ते भाजपमध्ये असल्या कारणाने त्यांनी भाजपकडून उमेदवारी घेतली आणि इंद्रनील नाईक यांच्या विरोधात 2019ची विधानसभा निवडणूक लढली. हा पुसद विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर सुधाकरराव नाईक यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला साथ दिली आणि पुढे मनोहर नाईक यांनी या मतदारसंघाचं अनेक टर्म प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता 2019 आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. 2014च्या विधानसभा निवडणुकीत मनोहर नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केला होता. तर तिसऱ्या क्रमांकाची मते भाजपच्या उमेदवाराला होती, तर चौथ्या क्रमांकावर काँग्रेसच्या उमेदवाराला मते मिळाली होती. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत इंद्रनील नाईक राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांनी भाजपचे निलय नाईक यांचा पराभव केला होता. तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला 11,000च्या जवळपास मते मिळाली होती. अशा प्रकारे आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.